भारत माता की, भारत माता की प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय. जय.
परमुलखात आणि परचाकरीत राहून सुद्धा ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनामध्ये स्वराज्य स्थापनेची बीज पेरली ते शहाजीराजे भोसले. जिथं मस्तक टेकवावं अशा नमस्काराच्या जागा हल्ली फार कमी झाल्यात, पण ज्यांचं नाव घेतल्यानंतर आजही मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही, त्या स्वराज्याचं विचारपीठ, स्वराज्याचं संस्कारपीठ मासाहेब जिजाऊ. वेळ, काळ आणि परिस्थितीचं भान ठेवून ज्यांनी नांगर हाकणाऱ्या मावळ्यांच्या हातामध्ये वेळ प्रसंगी तलवार देऊन हे बहुजनांचं हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, ते हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. माती तुळापूरची पावन झाली तुझ्या रक्तानं, हे साखळ दंडही झाले तर धन्य तुझ्या स्पर्शानं. पाहुणी मृत्यू तुझ पुढे शत्रूही नतमस्तक झाला आणि स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभूराजा अमर झाला. अहो, जो मरतानाही म्हणत होता की आबासाहेब, आबासाहेब, आभाळ भरल्या डोळ्यांतून तुम्ही मला पाहत असाल हो, पण तुमचं हे आभाळा एवढं रूप पाहण्यासाठी माझ्याकडे डोळे शिल्लक नाही. तो मरताना म्हणत होता की आबासाहेब, ह्याच मुखानं मी जगदंब जगदंबचे बोल बोललो, याच मुखानं मी तुम्हाला आबासाहेब आबासाहेब अशी साद घातली, पण माफ करा आबासाहेब, आज या मुखामध्ये जीभ उरले नाही हो. आबासाहेब आग्र्यावरून सुटताना विश्वासानं याच हातांनी तुमचा हात धरला आणि म्हणालो होतो की माझी फिकीर करू नका, मी सुखरूप येईल. पण माफ करा ना आबासाहेब, आता ते हात सुद्धा राहिले नाही. पण आबासाहेब, मी त्या रायगडाच्या जगदीश्वराला एकच मागणं मागेल की जर माझ्या रक्तानं हा महाराष्ट्र पवित्र होणार असेल तर मला हजार वेळेस जन्म घाल, पण हजार वेळेस जन्म घालताना मला शिवपुत्र म्हणूनच जन्माला घाल, असं सांगणारे छत्रपती संभाजी महाराज. शिव तुझे नाव ठेविले पवित्र आणि छत्रपती सूत्र या विश्वाचे की म्हणत ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा दिली ते जगद्गुरु तुकाराम महाराज. बिनचेहऱ्याचं आयुष्य जगणाऱ्या कोट्यावधी लोकांना ज्यांनी संविधानाच्या माध्यमातून स्वतःची ओळख निर्माण करून दिली ते जगातल्या सर्वात मोठ्या लिखित राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका विद्येने केले. या शब्दांमध्ये ज्यांनी विद्येचं महत्व सांगितलं आणि गोरगरिबांच्या घरापर्यंत आणि दीनदलितांच्या हृदयापर्यंत ज्यांनी शिक्षणाची गंगा पोहोचवली ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले. ज्यांनी या महाराष्ट्राला स्वच्छतेची श्रीमंती बहाल केली ते गाडगे बाबा.
याचबरोबर ज्या महापुरुषांनी आपल्या विचारांना, आपल्या कार्यानं आणि आपल्या कृतीनं या महाराष्ट्राला एक महान राष्ट्र बनवलं, त्या सर्वच महापुरुषांना, महामातांना आणि एवढंच नाही तर 350 वर्षांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शब्दाखातर ज्या 18 पगड जातीतल्या मावळ्यांनी या महाराष्ट्राच्या मातीसाठी स्वतःचं रक्तच नाही सांडलं तर वेळ प्रसंगी आपला जीव सुद्धा दिला, त्या सर्वच मावळ्यांना मी अतुल कासव तुम्हा सर्वांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये प्रथमतः अभिवादन करतो. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती, खरोखर हा दिवस आत्मपरीक्षण करण्याचा दिवस आहे की ज्या महाराजांना अवघं 50 वर्षांचं आयुष्य लाभलं, त्या 50 वर्षाच्या आयुष्यामध्ये महाराज असे काही जगले का अजून कितीतरी शेकडो वर्ष निघून जातील पण महाराजांना आपण विसरणार नाही. आणि म्हणून आज आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे की खरोखर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी चालतो का. एकदा काय झालं, एका मेंढ्यांचा कळप होता, रानाने चाललेला होता आणि चालता चालता त्या मेंढ्याच्या कळपावरती एका सिंहाची नजर गेली. तो सिंह त्या मेंढ्यांच्या कळपामागे धावतोय, त्या मेंढ्या त्या सिंहाला बघून पळताय, पण तो सिंह त्या पळणाऱ्या मेंढ्यांना पळू देतो आणि त्या मेंढ्यांच्या कळपामध्ये एक सिंहाचा छावा असतो, त्या छाव्याला अलगद पकडतो, त्याला उचलतो, त्याला एका तलावाच्या काठावरती नेतो आणि तिथे जाऊन सांगतो, हे बघ, तू मेंढ्यांमध्ये राहतोस पण तुला माझ्यासारखी आयाळ आहे, तुझी नख सुद्धा माझ्यासारखी आहेत, अरे तू माझ्यासारखी डरकाळी फोडू शकतो. आणि मग त्या सिंहाच्या छाव्यानं स्वतःचं प्रतिबिंब त्या स्वच्छ शांत संथ नितळ पाण्यामध्ये बघितलं आणि त्याच्याही लक्षात आलं, अरे खरंच मलाही आयाळ आहे, मलाही नख आहेत आणि मी सुद्धा याच्यासारखी डरकाळी फोडू शकतो. आणि त्याने डरकाळी फोडली आणि त्या डरकाळीनं आसमंत दुमदुमून गेला. बांधवांना सांगायला आनंद वाटेल की याच महाराष्ट्राच्या मातीतल्या साळ्याच्या, माळ्याच्या, कोळ्याच्या, धनगराच्या, कुणब्याच्या, तेल्याच्या, प्रत्येकाच्या पोराच्या मुखातून ज्या माणसानं सिंह
शिवाजी महाराज की जय.
आज आम्हाला आमच्या तरुणांबद्दल, आमचा तरुण आज वेगळ्या मार्गाने चाललेला आहे. स्वामी विवेकानंद म्हणतात की मला तुमच्या देशातल्या तरुणांच्या ओठावरचं गीत सांगा, मी तुम्हाला तुमच्या देशाचं हित सांगतो. पण दुर्दैव आज आमच्या तरुणांच्या ओठावरचं गीत बदललेलं आहे. आमच्या मुली वेगळंच गाणं म्हणताय, आमचे मुलं वेगळंच गाणं म्हणताय. यांना प्रेरणा द्यायची आहे आणि यांना इतिहास समजावून सांगायचा आहे. मग इतिहास सांगायचा कुणाचा? तर इतिहास सांगायचा असेल तर एकच माणूस आहे, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.